आज आपण बनवतो आहे साबुदाण्याचे वडे. हे साबुदाण्याचे वडे तुमचा उपवास असेल किंवा नाश्त्यासाठी तुम्हाला काहीतरी नवीन विशेष हवं असेल तेव्हासुद्धा आपण बनवू शकतो. नमस्कार, मंजुषा's किचनमध्ये तुमचं स्वागत. तर मंजुषा's किचनमध्ये एक सांगायचं म्हटलं तर आम्ही कोणतीही रेसिपी खूप अशी कमी वेळेत बनवण्याचा आमचा हा छोटासा हा प्रयत्न आहे. तुम्ही प्रत्येक रेसिपी, प्रत्येक व्हिडिओ बघू शकता. अगदी कमी वेळेत आम्ही प्रत्येक रेसिपी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आज आपण मंजुषा's किचनमध्ये साबुदाण्याचे वडे बनवणार आहे. तर हे साबुदाण्याचे वडे आपण कसे बनवले आहे ते लगेच बघू. तर let's go. आज मंजुषा's किचनमध्ये मस्तपैकी असे साबुदाण्याचे वडे आपण बनवतो आहे. तर सर्वात आधी त्यासाठी मी इथे 2 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा छान स्वच्छ असा निवडून घेतला आणि एका पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि नंतर त्याच्यात थोडं पाणी असं मी टाकलेलं आहे, कारण याला आपल्याला भिजत ठेवायचं आहे 5 ते 6 तास. आता आपण ह्या साबुदाण्याला भिजत ठेवू. नंतर 5 ते 6 तासानंतर हे बघा किती छान असा हा साबुदाणा भिजलेला आहे, मस्तपैकी मऊसूद असा झालेला आहे. आणि जरी आपण 2 वाटी हा साबुदाणा टाकलेला होता भिजत तरी तो थोडा भिजून जास्त होतो, तर हरकत नाही. मुलांना साबुदाण्याची खिचडीसुद्धा खूप आवडते, म्हणून त्याच साबुदाण्यामध्ये थोडी साबुदाण्याची खिचडीसुद्धा मी बनवणार आहे मुलांसाठी. तर आता आपण इथे घेतलेले आहे 2 वाटी भिजलेला साबुदाणा. तर इथे मस्तपैकी असा हा मऊस पाहिजे होता, त्याचप्रमाणे मस्त असा भिजलेला आहे आणि छान असा टम्म असा फुगलेला सुद्धा आहे तो. आणि नंतर आता हा साबुदाणा आपल्याला इथे मोकळा आपण इथे छान असा करून घेतलेला आहे पसरट भांड्यामध्ये वगैरे असं. आणि नंतर इथे हे साबुदाण्यामध्ये मी टाकलेलं आहे शेंगदाण्याचं कूट, 1 वाटी टाकलेलं आहे, थोडं बारीक वाटलेलं आहे कारण आपल्याला ते साबुदाण्याचे वडे बनवायचे आहे म्हणून. आणि एक बटाटा आहे, तो मी उकडलेला आहे, तो बटाटा असा चुरून घ्यायचा, म्हणजे साबुदाणा भिजलेला आणि 1 वाटी शेंगदाण्याचं कूट आणि 1 बटाटा, हा अंदाज आहे. 2 वाटी साबुदाणा घेतलेला आहे आपण भिजत त्यासाठी. आणि याला आता मस्तपैकी मिक्स करून घेऊ आपण. त्याआधी मी इथे 1 चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. याच्याने जास्त तिखटही होत नाही आणि फिकेही होत नाहीत. आणि इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आपण. आणि आता आपण याला मिक्स करून घेऊ. तर ठीक आहे, आपण हातानेच मिक्स करू, कारण काही काही प्रोसेस हातानेच मिक्स कराव्या लागतात स्वयंपाक म्हटलं म्हणजे. तर याला असं मिक्स करायचं आहे, म्हणजे छान असं ते मऊ वगैरे छान असं मिक्स झालं पाहिजे, त्याच्याने वडे छान येतात. तर हे बघा, आपण मस्त मऊ असं याला मिक्स करून घेतलं मस्तपैकी. आणि आता एका प्लेटमध्ये, एका भांड्यात मी इथे पाणी घेतलेलं आहे आणि हाताला थोडं पाणी लावायचं आणि इथे मी आता वडे थापणार आहे. एक पन्नी आहे त्याच्यावरती थापणार आहे, तर पॉलिथिनवरती. आणि असा गोळा घेतलेला आहे हातावरती, त्याला असा गोल करून घ्यायचा आणि हाताला पाणी लावून आपल्याला आपण जे नेहमीप्रमाणे वडे बनवतो त्याप्रमाणे आपल्याला हा वडा थापायचा आहे किंवा आपण हातावर सुद्धा हा वडा व्यवस्थित असा बनवून कढईमध्ये टाकू शकतो. आणि एक असं की अजिबात हा वडा असा मुडत नाही, व्यवस्थित असा होतो, तुटत नाही. तर हे बघा, तुम्ही बघू शकता असा हातावर घेतलेला आहे. आणि इथे मी तेल एकीकडे तापण्यासाठी सुद्धा ठेवलेलं होतं आणि तेल छान तापलेलं आहे. आणि आता आपण याच्यात वडे सोडणार आहेत आणि गरम तेलातच वडे सोडायचे, कारण एक कारण त्याचं असं की जर तेल थंड असेल तर वडे असे तेलकट होऊ शकतात, म्हणून आधीच आपण तेल छान गरम करून घ्यायचं आणि नंतर जर आपल्याला वाटलंच तर थोडा स्लो फ्लेमवरती वडे होऊ द्यायचे. किंवा आता हे बघा, तुम्ही बघू शकता त्याला आलटून पालटून आपण मस्तपैकी तळून घेऊ, म्हणजे तो कुरकुरीत असा हवा आहे आपल्याला, त्याप्रमाणे बनेल. तर हे बघा, छान असा टम्मा हा फुगतही आहे, दोन्ही साईडने आपल्याला त्याला होऊ द्यायचा आहे आणि मस्तपैकी त्याला रंगही सुद्धा आलेला आहे. याच्यात हा काहीतरी उपवास वगैरे असला तर नवीन विशेष म्हटलं म्हणजे वडे, खूप छान ही कल्पना आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता मस्तपैकी असा आपण हा वडा तळून घेतलेला आहे. उपवासाला किंवा सकाळी नाश्त्याला आपण बनवू शकतो, काहीतरी नवीन असं मुलांना हवं असते तेव्हासुद्धा आपण बनवू शकतो. तर हे बघा, किती छान असा टम्म असा फुगलेला आहे तो आणि मस्तपैकी तयार झालेला आहे आणि तुम्ही पण नक्कीच बनवा. तर हे बघा, आता ह्याचप्रमाणे आपण सर्व असे वडे तळून घेऊ. आणि हे बघा, आता आपण कढईमध्ये जो आहे तो वडे तळत आहे आणि खूप अशी साधी सोपी ही रेसिपी आहे बनवायला, अजिबात असं काही नाही की खूप जास्त वेळ वगैरे लागतो. जर बनवायला घेतलं तर लगेच आपण काही बनवू शकतो. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच, तर तोपर्यंत बाय.